नमस्कार, चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात दरवर्षी दोन वेळी नवरात्री साजरी केली जाते. एक नवरात्र चैत्र महिन्यात येते, तिला चैत्रनवरात्री म्हटले जाते आणि दुसरी अश्विन महिन्यात येते, तिला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. याशिवाय दोन गुप्त नवरात्र देखील असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांना विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवशी दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर यंदा चैत्रनवरात्र कधीपासून सुरू होऊन कधीपर्यंत आहे, तसेच घटस्थापनेची तिथी व शुभ वेळ कोणती आहे, नवरात्रीचे महत्त्व काय आहे, तसेच यंदा दुर्गामाता कोणत्या वाहनावर स्वार होऊन येणार आहे व त्याचे निसर्ग आणि मानवी जीवनासाठी काय संकेत आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्रनवरात्री दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजरी केली जाते. प्रतिपदा तिथी यंदा आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होऊन आणि नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथीनुसार कोणताही सण किंवा तिथी ही साजरी केली जाते. त्यामुळे घटस्थापना आणि देवीची स्थापना ही नऊ एप्रिल रोजी होऊन सतरा एप्रिलपर्यंत समाप्त होणार आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना करून आणि दुर्गा देवीची मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा करायची आहे. आता या ठिकाणी घटस्थापनेचा मुहूर्त कोणता आहे ते बघूया. नवरात्रीत नऊ दिवस घटस्थापना करण्याची प्रथा आहे. शास्त्रानुसार नऊ एप्रिल रोजी घटस्थापनेची वेळ सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत आहे. या शुभ वेळेत घटस्थापना ही आपल्याला करता येणार आहे. याशिवाय अभिजित मुहूर्तावरही घटस्थापना आपण करू शकतोय. तर अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिट ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेतही घटस्थापना केली जाऊ शकते. चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग तयार होत आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून अमृत आणि सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. दोन्ही योग सायंकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या योगामध्ये दुर्गा देवीची उपासना केल्याने साधकाला सर्व प्रकारचे सुख प्राप्त होतात. अनेक वेळा तिथी क्षय झाल्यामुळे नवरात्रीचे दिवस कमी होतात, पण यावेळी तसे होणार नाही. त्यामुळे यंदाची नवरात्र पूर्ण नऊ दिवसांची असेल, म्हणजेच नऊ एप्रिलला सुरू होऊन सतरा एप्रिल रोजी समाप्त होणार आहे. नवरात्रीच्या या काळात आदिशक्ती देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच नऊ दिवस उपवास देखील केला जातो. भाविक दिवसभर उपवास करतात आणि रात्री आरती करून फलाहार करतात. नवरात्रीत नऊ दिवस दुर्गा मातेचे पूजन केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. त्यामुळे नवरात्रीत भक्त दुर्गा मातेची भक्तिभावाने पूजाही करत असतात. आता यानंतर दुर्गामाता यंदाच्या चैत्र नवरात्रीत कोणत्या वाहनावर स्वार होऊन येणार आहे आणि त्याचे निसर्ग व मानवी जीवनासाठी काय संकेत असतात हे जाणून घेऊया.
मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये देवी दुर्गा माता एका विशेष वाहनावर विराजमान होऊन येत असते. दरवर्षी देवीचे वाहन वेगवेगळे असते. देवी ज्या वाहनावर येते त्याचं एक विशेष अर्थ किंवा संकेतही असतो. यंदाच्या चैत्र नवरात्रीला देवी दुर्गा माता घोड्यावर स्वार होऊन येत आहे. शास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात देवी दुर्गा माता घोड्यावर स्वार होऊन आल्यास त्याला छत्रभंगे स्तुरगम म्हणतात. याचाच अर्थ असा की देवीचे हे वाहन अशुभ मानले जाते. हे वाहन आगामी काळात सत्ता बदलाचे संकेत देते, तसेच आपल्याला युद्धालाही सामोरे जाऊ लागू शकते. याचबरोबर नैसर्गिक आपत्तींच्या धोक्याचेही संकेत हे वाहन ठरते. यामुळेच देवी दुर्गा माता कोणत्या वाहनावर स्वार होऊन येणार आहे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या चैत्र नवरात्रात नऊ दिवस देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करून, आराधना करून आपण अखंड लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद प्राप्त करू शकतोय. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करू शकतोय. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.